टोटली किती आहे?
पात्र किती आहे बघ.
आता हे मला वाटतं नाही म्हटलं तरी साठ सत्तर फूट असेल. पाच फुटाची आपली उंची आहे.
नमस्कार, मी भालचंद्र वलम. आज आपण नॅशनल हायवे आठ घोडबंदर इथे अ, उभे आहोत आणि आपल्याला अ, शिवसेना स- सरसचिव अ, शिंदेगट अ, मोरे साहेब आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहेत की गेल्या वर्षी या या ठिकाणी भरपूर पावसाळ्यामध्ये पाणी तुडुंब भरलं होतं आणि ट्रॉफिकसाठी समस्या अनेक निर्माण झाली होती. पण त्यांच्या निदर्शनास असं लक्षात आलंय की अनेक जागेवरचे जे नाले आहेत ते बुजवण्यात आलेले आहे आणि तिथे जिथे काम चालू आहे तिथे प्रॉब्लेम निर्माण होत आहे. मोरे साहेब, काय सांगाल आणि काय निदर्शनास तुमच्या इथे आलंय?
सर्वप्रथम सगळे जय महाराष्ट्र. सर ओळम साहेब, गेल्या वर्षी जो पावसाळा झाला या पावसाळ्यामध्ये हा ससून नवघर हा जो भाग आहे हा संपूर्ण भाग गेल्याच वर्षी नाही तर दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाण्याखाली जातो. संपूर्ण हायवे हा तुंबला जातो, त्याच्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प होते आणि ही ठप्प झालेली वाहतूक याच्यामध्ये एकदा वाहतूक ठप्प झाल्याच्या नंतर वाहनांच्या आतमध्ये पाणी शिरतं, पाणी शिरल्याच्या नंतर ती वाहनं बंद पडतात, लोकांचा वेळ वाया जातो, बाहेरून येणाऱ्या वाहनांना नाहक विनाकारण त्रास होऊन जातो किंवा मालगाड्या ज्या असतात त्या वेळेवरती पोहोचत नाहीत. आणि याचं कारण म्हणजे मुख्य कारण म्हणजे असं आहे की इथली व्यवस्था तहसीलदार असो किंवा महानगरपालिका क्षेत्रामधील प्रभाग समिती जी असो किंवा अतिक्रमण विभाग असो, हे सगळे हे संबंधित विभागाला मुळात कारणीभूत आहेत.
काय सर सांगाल की आजूबाजूला तुम्ही बघितला तर हे ट्रिनिटी आहे, अ, सफारा मार्बल आहे आणि बाजूलाच एक मोठ्या धाब्याचं पण काम चालू आहे. तर अ, अशा पद्धतीने जे भराव होत चालले असतील तर महानगरपालिकेचे अधिकारी नेमकं करतात काय, याविषयी काय सांगाल?
तोच प्रश्न पडतो, म्हणून तर आपण आता या स्पॉटवरती आलेलो आहे. जो हा स्पॉट आहे हा स्पॉट आहे तुम्ही आता बघू शकता की हा नाला जो आहे हा कमीत कमी पंचेचाळीस ते साठ फुटाचा हा नाला असून या नाल्यावरती हे पंधरा फुटा ते पंधरा ते वीस फुटाचा ब्रिज टाकलेला आहे. तिकडे हा सगळं संपूर्ण माती भराव वगैरे करून हे तुम्ही बघू शकता. म्हणजे निम्मा फिफ्टी पर्सेंट नाल्यामध्ये भराव करायचा, फिफ्टी पर्सेंट नाल्यामध्ये ते त्यांनी ब्रिज बांधून वाहतुकीसाठी त्यांनी जो ब्रिज बांधलेला आहे याच्यामुळे अर्ध्या नाल्यामध्येच ब्रिज आहे, अर्धा नाला हा संपूर्ण भराव केलेला आहे.
बरोबर आहे, भराव केलेला आहे.
याच्यामुळे काय होणार आहे, पाण्याचा जो सोर्स आहे भविष्यात येणारा जे वरून संपूर्ण तुम्ही बघितलंय ना, हे संपूर्ण डोंगर परिसर आहे, घनदाट झाडीचा प्रदेश आहे. वरून जे डोंगरावरून जे पाणी येणार आहे ते पाण्याचा प्रवाह हा फ्लो हा सगळ्यात मोठा आहे. मोठा असल्या कारणानेच हा नाला पन्नास ते साठ फुट रुंदीचा नाला असल्या कारणाने आता सध्या ह्याच्यावरती जो हा ब्रिज बांधलेला आहे हा पंधरा फुटाचा म्हणजे निम्म जागा त्याची नाल्याची घटली गेलेली आहे. हा संपूर्ण भराव केलेला आहे. हा बेकायदेशीर भराव, बेकायदेशीर ब्रिज यामुळे आता भविष्यात येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणात येणारं पाणी जाणार कसं काय? पुन्हा एकदा हायवे तुंबणार, पुन्हा एकदा महानगरपालिका तहसीलदारांची यंत्रणा इथे एक महिना येऊन बसत होते अगोदर, त्यांना आता दोन महिने लागतील, नक्कीच दोन महिने लागणार. कारण अशा पद्धतीमध्ये जर पाण्याचा प्रवाह जर तुम्ही थांबवला, नैसर्गिक नाले तुम्ही भराव टाकून अडवलेत, त्यांचा प्रवाह कमी केलात तर त्या पाण्याला जायला सोर्स कुठे राहणार? मग निश्चितच ना हायवे तुंबणार, तुमचे घरदार तुंबणार, घरांमध्ये पाणी येणार, हायवे जाम होणार, लोकांचा रहदारीचे मार्ग बंद होणार. अशा पद्धतीने लोकांना हे वेठीस धरण्याचं काम हे आता सफायर मार्बल आहे आणि ट्रिनिटी एंटरप्राइजेस आहे ज्यांनी स्वतःसाठी रस्ता हे केलेला आहे. पाठीमागे ओल्टान ओल्टान ढाब्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे.
धाब्याचं काम चालू आहे
या ओल्टान ढाब्या रीतसर तक्रारी गेलेल्या आहेत, तक्रारी जाऊन सुद्धा या ढाब्यावरती कारवाई नाही. सांगायचं तात्पर्य काय, ढाबा असो, हे असे मार्बलवाले असो, हे असे ट्रिनिटी एंटरप्राइजेस वाले आलो असो, हे लोक आपल्या पद्धतीने मनमानी कारभार करतायत. मनमानी कारभार, आमची जागा आहे, आम्ही कशा पद्धतीने पण बांधू, कशा पद्धतीने पण वाटेल त्या पद्धतीने कामकाज करू. म्हणजे ते लोक तहसीलदार किंवा महानगरपालिकेच्या नियमांना अक्षरशः ना तिलांजली देतात.
सर. पण आता तुम्ही पाहिलंय की पावसाळा जवळ आलेला आहे, कुठेहीच महानगरपालिकेच्या वतीने नाले सफाई किंवा त्याची दक्षता घेतलेली दिसत नाहीत.
नाले सफाईची दक्षता महानगरपालिका कितपत घेते याचं मी ताजं उदाहरण तुम्हाला तिकडे नालासोपारात दाखवतो साहेब. तिथे एक फॉकलँड गेले सन सिटी या नाल्यामध्ये गेल्या दोन महिन्यापासून अडकून पडलेलं आहे.
सिटीला सन सिटीला आहे दोन महिन्यापासून.
म्हणजे नाले सफाईच्या बाबतीमध्ये महानगरपालिका किंवा प्रदीप पाचंगे आणि साटम साहेब जे आहेत, बांधकाम ते विभागीय संपूर्ण चार्ज त्यांच्याकडे आहे, ते किती संवेदनशील आहे हे त्याच्यावरून दिसून येते. ते तुम्ही सन सिटीला एकदा मी तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात की त्या नाल्याची काय अवस्था आहे. म्हणजे महानगरपालिकेच्या अत्याधुनिक यंत्रणा आणायची आणि ती त्या नाल्यामध्ये दोन दोन तीन तीन महिने फसवून ठेवायची. म्हणजे त्यांचे काय, म्हणजे महानगरपालिकेच्या तुमच्या आमच्या टॅक्सचा हा संपूर्ण बोजवारा उडवलेला आहे. यांना काडीची किंमत नाहीये. ग्रा खालील जनतेशी, गोरगरीब जनतेशी किंवा तुमच्या टॅक्सशी यांना काही लेणं देणं घेणं नाहीये. त्यांना फक्त एवढंच की त्यांचा पगार, त्यांना वरचं इन्कम जे आहे तेवढंच माहिती आहे.
सर, काय उपाययोजना म्हणून काय केली पाहिजे आणि तुम्ही काय करणार आहेत?
उपाययोजना म्हणजे मानतो हे जे अशा पद्धतीने नाले जर नाल्यांमध्ये बेकायदेशीर बांधकाम करणार असाल, नाल्यामध्ये बेकायदेशीर भराव करणार असाल आणि हे नैसर्गिक नाले तुम्ही नैसर्गिक आहे ते नैसर्गिकच राहू देत ना, तुम्ही त्याला जे निसर्गाच्या प्रमाणे वाहत आहेत, जे निसर्गाच्या प्रमाणे त्यांना जेवढं लागणार पात्र आहे त्या पात्राच्या अनुषंगाने ते त्यांची जागा घेत असतात. परंतु तुम्ही याच्यावरती अतिक्रमून अतिक्रमण करून बेकायदेशीर भराव करून बेकायदेशीर अशी बांधकामं करून हे अशा नाल्यांना जर तुम्ही कुठेतरी अतिक्रमण करणार, त्यांचे प्रवाह छोटा करणार, तर ते कुठे ना कुठेतरी आज ना उद्या धोकादायक होणार आहे. हे धोकादायक होणार आहे याची जाणीव आम्ही संबंधित इथले ससून नवघरचे तलाठी या तलाट्यांचं यांना आम्ही सूचना केलेल्या आहेत. महानगरपालिकेचे अतिक्रमणचे अधिकारी प्रभाग समिती जी वालीवचे दीपक जाधव यांना आपण संबंधित सूचना केलेल्या आहेत. सुशील मोराळे इथले तलाठी आहेत, त्यांना सांगितलं तुम्ही जागेवरती जाऊन पंचनामा करा आणि जे काय असेल ते नियमानुसार करा. परंतु आणि नियमानुसार करताना मात्र नैसर्गिक नाले आहेत ते अबाधित कसे राहतील, चांगल्या पद्धतीत कसे राहतील याची काळजी घ्या. आणि ही जर काळजी तुम्ही घेणार नसाल ना तर तुमची काळजी आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ.
सर, आठ पंधरा दिवसात जर कारवाई याच्यावरती काही झाली नाही योग्य प्रकारे तर तुम्ही अधिकाऱ्यांना काय जाब विचारणार आहेत?
अधिकाऱ्यांना तुम्हाला माहिती आहे, आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या तालमीतले आम्ही शिवसैनिक आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला बराचसा अनुभव आहे. मी सांगण्याची आवश्यकता नाही की कशा पद्धतीने त्यांचा समाचार घेतला जाईल, तहसीलदार असो, प्रांत कार्यालय असो किंवा महानगरपालिका असो.
आ- दहा पंधरा दिवस तुम्ही भरपूर बोललात, आठ दिवसात जर त्यांनी याच्यावरती कारवाई नाही केली तर तुम्ही आठ दिवसामध्ये रिझल्ट बघाल नक्कीच.
आताच आपल्याबरोबर शिवसेनेचे सचिव अ, संजय मोरे साहेब होते. त्यांनी असं सांगितले की संबंधित सर्व अधिकाऱ्यांना अ, त्याच्या सूचना केलेल्या आहेत, प्रत्यक्ष पाहणी करायला सांगितले आहेत, परंतु ते दुर्लक्ष करत आहेत. जर आठ दिवसामध्ये त्यांनी जर नाही केलं तर शिवसेना स्टाईलने अशा प्रकारे त्यांच्यावरती कशा पद्धतीने कारवाई करायची ते आम्ही नक्कीच कारवाई करू. आणि वसई विरारातील जनतेने पण याकडे दुर्लक्ष न करता अशा अनेक ठिकाणी जे नैसर्गिक नाले बुजवले आहेत त्याच्या ऑनलाईन कंप्लीट करावी आणि आयुक्तांच्या निदर्शनास आणून द्यावं. वसई विरारमध्ये अशा प्रकारची कुठचीही पावसाळ्यामध्ये हानी होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी.
याची दक्षता फक्त वसई विरार हा महानगरपाल अं, महानगरपालिका अखत्यारात असणाऱ्या जी मीडिया आहे त्यांनीच न घेता माझी वरील सगळ्या जे एबीपी न्यूज असेल, टी व्ही नाईन वाले असतील, इतर जे मोठे मोठे चॅनलवाले आहेत त्यांनाही विनंती आहे की तुम्ही ह्या अशा प्रकारच्या बातम्या दाखवा की जेणेकरून ज्याच्यामुळे नाहक समाजाला त्रास होतो, नाहक लोकांना वेठीस धरलं जातं, ह्या बातम्या तुम्ही अवश्य दाखवा की जेणेकरून भविष्यात जो त्रास होतो तो तुम्ही उघड करा. ही माझी प्रामाणिकपणाने एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून विनंती राहील, प्रामाणिक अगदी विनंती राहील.
नक्कीच सर. कॅमेरामन रवीसह भालचंद्र होलप, Prabhat Samachar. Thank you.